चला आज बनवते मी व्हेज मराठा. आणि सुरुवातीला मी मसाला काढून घेतलेला आहे, पॅन ठेवलेला आहे, कांदा, धने, खोबरं, थोडे काजू घेतलेले, तीळ घेतलेली सफेद आणि आलं लसूण छान भाजून घेतलेले आणि काश्मीरी मिर्च टाकलेली मी दोन तीन घेतलेले आहे. चांगले भाजून घेतल्यानंतर मग ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि मिक्सरमध्ये दळून घेतलेले मी मसाला. इकडे पॅन ठेवलेला आहे, कढई ठेवलेली आहे मी, कढई ठेवलेली आणि मसाले टाकलेले मी सगळे चांगले परतून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. आणि नंतर टोमॅटो पेस्ट टाकलेली मी, दोन टोमॅटोची पेस्ट केली होती. आणि नंतर थोडंसं झाकण ठेवून आपल्याला थोडा वेळ मसाले होऊ द्यायचे. आणि नंतर मग पाणी टाकलेले मी त्याच्यामध्ये, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आणि चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. छान उकळलेली भाजी. इकडे आता आपण कोफ्ते करण्यासाठी बघा मी पत्ताकोबी घेतलेली आहे, थोडंसं थोडे गाजर घेतलेले आहे, ती किसून घेतलेली आहे मी पत्ताकोबी गाजर. आणि त्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकलेलं आहे, थोडं मैदा टाकलेला आहे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट आणि एक बटाटा टाकलेला आहे मी, थोडं मीठ टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे, थोडंसं गरम तेल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि चांगलं मळून घेतलेलं आहे, ते सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, म्हणजे कोफ्ते चांगले तयार होतील. कोथिंबीर पण टाकली त्याच्यामध्ये, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता कोफ्ते तयार करायचे आपल्याला. थोडा हातावर गोळा घेऊन अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे बघा. आणि इकडे कढईमध्ये तेल तापलेलं आहे आपलं आणि आता हे तळून घ्यायचं आहे कोफ्ते आपल्याला.
आता हे तळून झालेले बघा आपले कोफ्ते, ते बाजूला काढून घेतले आणि परत मी तयार करून घेतलेले. सगळे तळून घ्यायचे आपल्याला. खूप छान भाजी लागते व्हेज मराठा. आणि आता हे सगळे तळून घेते मी. चांगले तळून तेलामध्ये चांगले होऊ द्यायचे ते. आता बघा आपले कोफ्ते तयार आहे मस्त. आणि आता आपण मस्त एका प्लेटमध्ये ते कोफ्ते आणि भाजीचा रसा, आपलं व्हेज मराठा भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा कमेंटद्वारे. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.